Amey Inspaayaring बुक्सच्या वतीने Amey खरेखुरे लीडर्स मासिकाच्या ग्रामविकास अंकाचं प्रकाशन भीमथडी उपक्रमाच्या संस्थापिका सुनंदा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुनंदा पवार यांच्या प्रकट मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सुनंदा पवार यांनी भीमथडी उपक्रमाविषयी माहिती दिली. यावर्षीची भीमथडी जत्रा 24 ते 28 जानेवारी या कालावधीत ॲग्रिकल्चर ग्राउंडवर होईल असं त्यांनी सांगितलं. यावर्षीच्या भीमथडी जत्रेचं वेगळेपण सांगताना पवार म्हणाल्या, यावर्षी फक्त महिलांनी घरी केलेल्याच वस्तू विक्रीला ठेवल्या जाणार आहेत. कृषी विभागाचं ऑर्गॅनिक दालन तयार करण्यात येईल. या उपक्रमातून जत्रेला येणाऱ्यांना गावातल्या संस्कृतीचं दर्शन होईल अशी माहिती सुनंदा पवार यांनी दिली.
ऑर्गॅनिक जे कृषी विभागाचं जे ऑर्गॅनिक दालन आहे त्यांच्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांशी आम्ही बोलतोय आणि त्यांना पण आम्ही एक ऑर्गॅनिकचं दालन या भीमथडीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असणार आहे. त्याचीच मिटिंग मी करून आता इथं पोहोचलेली आहे की त्यांना आम्ही सांगितलं की प्युअरली ऑर्गॅनिक असेल असेच शेतकऱ्यांनी आमच्याबरोबर यावं, तिथं कुठलीही अडचण येऊ नये. ग्राहकांना सुद्धा त्याच्या प्रॉडक्टबद्दल जर काही शंका आली तर ती त्यांच्या शंकांची उत्तर देण्याची शेतकऱ्यांची तेवढी तयारी ठेवा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. गावातलं दर्शन एका दालनामध्ये आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने करण्याचा विचार करतोय. त्याचबरोबर जे पारंपरिक खेळ आहेत, सागरगोटी आहे, विटी दांडू आहे, तुमचा तो काचा कवड्याचा खेळ आहे, त्याच्यासाठी एक वेगळी व्यवस्था करणार आहे. ज्या महिलांना तो खेळ खेळायचा आहे किंवा त्यांना शिकायचा आहे तर त्याच्यासाठी एक वेगळी जागा आणि त्याच्यासाठी छोटे छोटे दालनं करून तिथं ते सागरगोटी असतील, विटी दांडू असेल, अशा सगळ्या खेळाची व्यवस्था आम्ही तिथे करतोय. गोट्या पण आपण ठेवणार आहे की ज्यांना खेळायचं असतील तर त्या खेळण्यासाठी एक वेगळं जागा आपण ठेवणार आहे.
ज्येष्ठ पत्रकार स्वाती महाळंग यांनी सुनंदा पवार यांच्याशी संवाद साधला.